श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा ताई, आमचा उद्योग व्यवसाय खूप छान चालू होता, नवीनच सुरुवात केली होती, प पण आत्ता काहीच चालत नाही. काय झालं काही माहिती नाही. हे पहा, उद्योग व्यवसाय छोटा असो मोठा असो याला महत्त्व नसतो, तो चालू करण्याला महत्त्व असतं. भले छोटा उद्योग असो, व्यवसाय असो किंवा मोठा उद्योग असो, व्यवसाय असो, प्रत्येकाला कष्ट मेहनत करावीच लागते. कोणतीच गोष्ट सहजरित्या मिळत नाही. अगदी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवससुद्धा करावा लागतो. माणसाच्या डोळ्याला डोळा नसतो, झोपसुद्धा निवांत नसते. का बरं? का तर उद्योग करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, प्रगती आपल्याला त्या क्षेत्रामध्ये करायची आहे, तर निश्चित आपल्याला आपला हंड्रेड पर्सेंट द्यावंच लागतं. भलेही आपण आपल्या परिवाराला, कुटुंबाला कमी वेळ दिला तरी चालेल, परंतु जर उद्योग व्यवसाय करायचा आहे, त्यामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे, तर आपल्याला कष्ट हे करावेच लागणार आहे. परंतु बहुतेक जणांच्या बाबतीत असं होतं पहा की त्यांनी उद्योग व्यवसाय चालू केला, सुरुवातीला हे खूप खस्ता खाव्या लागतात. म्हणजे कोणताही उद्योग असो, भले ती चहाची टपरी असो, कटलरीचं दुकान असो किंवा टेलरिंगचं दुकान असो किंवा मोठं मॉल असो, मोठं तुमचा एखादं फर्निचरचा मोठा मॉल असो किंवा मोठं कपड्याचं दुकान असो किंवा एखादं मोठं हॉटेल असो किंवा केक शॉपिंग, काहीही असो, तुमचं कोणताही व्यवसाय स्टार्ट जर केला, त्याची तुम्ही कितीही जाहिरात वगैरे जरी केली तरी काही दुकानं सुरुवातीला खूप फॉर्ममध्ये चालतात, खूप छान चालतात, पण मध्येच काय होतं हे माहिती नाही. काही दुकानं सुरुवातीलाच अडकत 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 हळू हळूहळू चालतात, परंतु पुढे जाऊन ती व्यवस्थित सुरळीत त्यांच्या रुटीननुसार चालतात. किमान एक दोन माणसांचा रोज निघेल इतकं निश्चित ते कमवतात. परंतु हे कमवत असताना बहुतेक वेळा कॉम्पिटिशन वाढतं, बहुतेक वेळा दुसरं कोणीतरी आपला उद्योग व्यवसाय पाहून आपल्यावरती जळून जरी म्हटलं तरी हरकत नाही, आपल्या शेजारीच सेम आपल्यासारखा एखादा व्यवसाय चालू करतो, काहीतरी ऑफर ठेवतो, एका वेळ फ्री किंवा कमी पैशात, निम्म्या पैशामध्ये तो माल विकण्याचा प्रयत्न करतो. मग तो जो फटका आहे तो आपल्याला खूप खूप म्हणजे बेकार बसतो. कारण काय असतं की आपण शून्यातून वर जाण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाकच पैसा असतो बिझनेससाठी असं नसतं. बहुतेक लोक काय करतात तर त्यांचं घर दार, जमीन, त्याचप्रमाणे दागदागिने असेल, काही सेविंग असेल, सर्व काही या उद्योगधंद्यासाठी लावतात. अगदी विकतात. काही तर काही काही लोक तर पूर्ण घर, जमीन जुमला विकतात आणि तो पैसा धंद्यासाठी लावतात. काही जण काय म्हणतात की नाही बाबा, माझ्याकडे एवढी सेविंग आहे, एवढाच पैसा मी लावणार आहे. आणि काही काही काय करतात तर शून्यातून वर, म्हणजे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे, ते इकडून तिकडून नातेवाईकांकडून, मित्रपरिवारांकडनं थोडेफार पैसा वगैरे कलेक्ट करतात आणि नंतर छोटा व्यवसाय चालू करायला सुरुवात करतात. त्यांचा व्यवसाय चालतोही, पण अचानक काय होतं काही माहिती नाही. बहुतेक लोकांचं असं म्हणणं असतं, ताई आमच्या उद्योगधंद्याला कोणाची तरी नजर लागली किंवा काहीतरी झालं, कोणीतरी काहीतरी बाधा केली किंवा काहीतरी वास्तुदोष म्हणा किंवा काहीतरी त्या जागेचा दोष म्हणा किंवा माझे ग्रहच फिरलेत असं मला वाटतं. तर बहुतेक जणांच्या अशा कमेंट्स येतात की ताई उद्योग व्यवसाय धंदा आमचा व्यवस्थित चालावा यासाठी निश्चित उपाय सांग. तर आजचा उपाय त्यासाठीच आहे. तुमचा उद्योग व्यवसाय धंदा इतका जोराने इतका जोमाने चालावा की निश्चित तुमची कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त प्रगती व्हावी यासाठी आजचा उपाय आहे. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारी करायचा. पुरुष मंडळी असो, त्या उद्योगधंद्यातील महिला महिला भगिनी असो, कोणीही हा उपाय करू शकता. अगदी युवकांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही उपाय करू शकता. पण तुम्हीही बहुतेक वेळा एक ऑब्झर्व केला असेल की एखाद्या हॉटेलमध्ये, एखाद्या मॉलमध्ये किंवा कुठे जरी गेलात तर ही वस्तू निश्चित तुम्ही तेथे पाहिली असेल किंवा हा उपाय, ही सेवा ती लोक करताना तुम्ही पाहिलं असेल. उपाय सेवा सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल, कोणतीच शंका तुमची राहणार नाही. स तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उपाय शनिवारी करायचा आहे. तुम्ही तुमचे सर्व घरातील दिवाबत्ती वगैरे सगळं करून तुम्ही उद्योगधंद्याच्या ठिकाणी गेलात की तिथे गेलात की सर्वप्रथम काय करायचं, तुमचं जे उद्योगधंदा जेव्हा ओपन करतात त्यावेळेस ओपन करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तेथे गेल्याच्या नंतर दर्शन घ्यायचं आहे. हे तर बहुतेक लोक घेतात, पण त्यातही जे कोणी घेत नसेल त्यांनी स्टार्ट करा की पहिली पायरी असेल किंवा जो उंबरा असेल त्याचं सर्वप्रथम दर्शन घ्यायला सुरुवात करा. भले तुम्ही एखाद्या ठिकाणी कामाला किंवा नोकरीला आहात, त्या टेबलवरती त्या डेस्कवरती बसल्याच्या नंतर ना सर्वप्रथम त्या डेस्कला नमन करा, प्रार्थना करा किंवा फक्त हात जरी जोडले तरी बस झालं, परंतु त्या खुर्चीला, त्या टेबलाला सर्वप्रथम काय करा, नमस्कार करा. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या ऑफ ऑफिसमधले किंवा उद्योगधंद्यामधले तुमच्या धंद्याच्या ठिकाणचं जे काही कचरा वगैरे काही जे काही झाडून झुडून जे काही असेल ते सर्व करून घ्या. त्यानंतर तुमची देवपूजा करून घ्या. धूप दीप अगरबत्ती तुमच्या तिथे लावून घ्या. जिथे देवाचा फोटो आहे तुमच्या उद्योगाच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तेथे धूपदीप अगरबत्ती लावून घ्या. त्यानंतरनं उपायाला सुरुवात करायची आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तो उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लिंबू. लिंबू जास्त कच्चं नसावं, जास्त पिक्कील नसावं, अर्ध पिवळं अर्ध हिरवं असं व्यवस्थित ताजं तवानं टसटशीत असं एक लिंबू घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक काचेचा ग्लास लागणार आहे.
येथे काचेचाच ग्लास पाहिजे, दुसरा चालणार नाही. मोठा असा एवढा काचेचा ग्लास लागणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, लिंबू घ्यायचं, लिंबू घ्यायचं, काचेचं ग्लास शुद्ध पाण्याने भरून घ्यायचं. भरून म्हणजे वरती थोडंसं एवढं पा एवढं रिकामं ठेवा ग्लास. आता समजा हे ग्लास आहे, हे ग्लास आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, इथपर्यंत भरून घ्यायचं आणि वरचा थोडा भाग त्याचा काय करायचा, रिकामा ठेवायचा. म्हणजे ते ग्लास अर्ध्याला थोडं वरती भरून घ्यायचं, वरचा थोडा भाग रिकामा ठेवायचा. त्यानंतर हे जे लिंबू आहे देवघराच्या समोर उभं राहूनच हा उपाय करायचा आहे, किंवा खाली जर तुमचं देवघर असेल तर तेथे बसकरपट्टी घ्या, त्यावरती बसा आणि त्यानंतर केला तरी चालेल, किंवा उभ्याने जरी उपाय केला तरीही चालेल. लिंबू घ्यायचं, लिंबू हातावरती घ्यायचं, हातावरती घेऊन एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. कमीत कमी एकवीस वेळा, जास्तीत जास्त एकावन्न किंवा एकशे आठ वेळा जरी म्हटलात तरी चालेल. ओम हन हनुमंताय नमः, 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 ओम हन हनुमंताय नमः. लिंबू हातावर ठेवायचा आणि या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम हन हनुमंताय नमः या मंत्राचं पठण केल्याच्या नंतर हा जो लिंबू आहे, हा लिंबू तुम्हाला जे पाण्याचा ग्लास घेतला आहे त्या ग्लासमध्ये ठेवायचा आहे, ठेवायचा आहे. हे ठेवल्याच्या नंतरनं हे तुम्ही तुमच्या काउंटरवरती ठेवायचं आहे. हे जे लिंबू आहे तुम्ही तुमच्या काउंटरवरतीच ठेवायचं आहे किंवा देवघराच्या समोर वगैरे कुठेच ठेवायचं नाही, तर तुमच्या काउंटरवरतीच ठेवायचं आहे. पण तुम्ही बहुतेक ठिकाणी हे पाहिलं असेल, हॉटेलमध्ये म्हणा, मॉलमध्ये म्हणा, तेथे बहुतेक मारवाडी लोक किंवा बहुतेक उद्योगधंदा व्यवसाय करणारे लोक हा उपाय करतातच. अशा पद्धतीने लिंबू ग्लासमध्ये ठेवलेले तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल आणि खूप छान असे अनुभव येतात. रोज तुमची देव तुम्ही तुमच्या उद्योगाच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी आलात, तुमच्या दुकानामध्ये आलात की त्यानंतर त्या ग्लासामधील तुमची देवपूजा झाली की त्यानंतर ग्लासामधील पाणी ओतून द्यायचं, तुळशीला ओता किंवा एखाद्या झाडाला ओतून द्या. पुन्हा ग्लास स्वच्छ धुवायचं, पुन्हा पाणी घ्यायचं, पाणी घ्यायचं, पाणी घेऊन पुन्हा तो लिंबू हातावरती घ्यायचा, पुन्हा हाच मंत्र एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा, पुन्हा लिंबू त्यामध्ये टाकायचं. पुढचा पुढचे सहा दिवस कंटिन्यू तुम्हाला असंच करायचं. पुढचा शनिवार आला की हे जे लिंबू आहे हे लिंबू बदलायचं. हे जे लिंबू आहे पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या. अशा पद्धतीने तुम्हाला कंटिन्यू दर शनिवारी लिंबू बदलायचा आहे. सात दिवस रोज कंटिन्यू पाणी बदलायचं आहे आणि सात दिवस रोज लिंबू हातावरती घेऊन ह्या मंत्राचं पठण करून हे लिंबू अभिमंत्रित करायचं आहे. पहा, तुम्ही ज्या दिवशी हा उपाय कराल त्याच दिवसापासून तुम्हाला खूप छान अनुभूती येताना दिसेल. निश्चित त्या दिवसापासून तुमच्या उद्योगधंद्यामध्ये वर्दळ होताना दिसेल, तुमचा उद्योग व्यवसाय खूप जोमाने चालताना दिसेल, तुमच्या उद्योग व्यवसायाची आवक वाढताना दिसेल. त्याचप्रमाणे जे कोणी काही कोणताही, मी काय बोलतीये आता, समजा तुम्ही म्हणत आहे चहाची टपरी तर तिथे कुठे ठेवायचं, तर तुम्ही जेथे चहाच्या टपरीच्या ठिकाणी जेथे थोडीशी जागा करा, जेथे तुम्ही तुमच्या देवाचा फोटो ठेवलाय, आपल्या स्वामीचा फोटो ठेवलाय, अशा ठिकाणी तुम्हाला हे जे ग्लास आहे ते ठेवायचं आहे. भले ते लोकांना दिसू द्या नाही दिसू द्या, काहीही हरकत नाही. फक्त उपाय आपण उद्योग व्यवसायासाठी करत आहोत तर निश्चित हे करायचं आहे. हा झाला प्रथम उपाय. दुसरा उपाय, दिवसभरामध्ये कितीही इन्कम होऊ द्या, भले ते दहा रुपये असू द्या, शंभर असू द्या किंवा हजार हजार रुपये असू द्या, तर तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही त्यातील एक रुपया, पाच रुपये, दोन रुपये, दहा रुपये किंवा शंभर रुपये बाजूला काढून ठेवायचे आहे. एक गल्ला करा किंवा एखादा डब्बाच करा, त्यामध्ये तुम्हाला काढून ठेवायचे आहेत. भले एक एक रुपया काढा, जास्त म्हणत नाही, भले एक एक रुपया काढा, तो काढून ठेवायचा. काढून ठेवलात, रोजचा काढायचा. रोज दिवसभराची इन्कम झाली की संध्याकाळी निश्चित सर्वजण काउंटिंग करतात. त्यानंतर ना एक रुपया, पाच, दहा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तो रुपया काढायचा, तो त्या गल्ल्यामध्ये टाकायचा किंवा त्या एखाद्या डब्यामध्ये टाकायचा. असं तुम्हाला महिनाभर करायचं. महिन्याभराच्या नंतर ना काय करायचं आहे, तो गल्ला ओपन करायचा किंवा डबा ओपन करायचा. त्यामध्ये जेवढी काही त्यामध्ये जेवढं काही साचलेलं आहे ते तुम्ही तुम्ही ज्या देवाला मानता, ज्या कोणत्या देवताला मानता, भले मी म्हणत नाही स्वामी आई, पण तुम्ही ज्या कोणत्या देवतेला मानता, मी मानते स्वामी आईला, तर मी काय करणार, ते पैसे घेणार आणि स्वामी आईच्या तिथे जी दानपेटी आहे त्या दानपेटीमध्ये टाकणार. किंवा माझी इच्छा आहे की जे गरीब आहेत, जी लहान लहान मुलं पहा प्लॅटफॉर्मवरती किंवा इकडं रस्त्याच्या कडेने वगैरे फिरतात किंवा झोपडपट्टी एरियामध्ये वगैरे राहतात किंवा जे आजी आजोबा आहेत, वृद्ध आजी आजोबा आहेत, जे कुठेतरी मंदिराच्या बाहेर वगैरे बसलेले आहेत, एक एक रुपया त्यातील त्यांना दान करा, पाच पाच दहा हजार रुपये दान करा. जर पैसे नाही तर बिस्किटचा पुडा, बिसलरी त्या पैशातून घेऊन काहीतरी तुम्ही त्यांना दान करा. हे जे दानधर्म जे आहे हे खूप महत्त्वाचं आहे. स्नान, दान आणि नामस्मरण, जप, तप आणि ध्यान याला खूप महत्त्व आहे. म्हणजे स्नान झालं, दान झालं, त्याचप्रमाणे तप झालं, याला खूप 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 आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे. मी म्हणत नाही की तुम्ही कोट्याने दान करा, लाखोने करा, हजारोने करा, नाही. आपली जी ऐपत आहे, रुपयाची आपली ऐपत आहे तर रुपयाने दान करा. रोज करणं शक्य नाही, आपल्या इन्कममधून एक एक रुपया बाजूला ठेवा, ते दान करा. यामुळे सुद्धा त्यांचा जो आशीर्वाद तुम्हाला भेटेल ना, त्यांचा जो हात इथे भेटेल किंवा इथे भेटेल, त्यांचा जो आशीर्वाद भेटेल तो खूप मोठा असतो. ज्यावेळेस आपल्याला खरंच देवतेची गरज वाटते किंवा जेथे पहा जरी डॉक्टरांकडे जरी आपण गेलो, समजा काही आपल्याला आजार असेल, डॉक्टरांकडे गेलो तर एका क्षणी डॉक्टर असे म्हणतात की आता माझ्या हातात काहीच राहिलेलं नाही, भगवंताचा धा धावा करा.
किंवा देवाची प्रार्थना करा. त्यावेळेस हे जे कोणी लोक आहेत ना, फक्त डोळे जरी मिटले तरी समोर येतात आणि यांचे जे आशीर्वाद असतात ना ते त्यावेळेस फळाला येतात. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपलं जो काही इन्कम आहे त्यातून दान करत चला. खूप छान खूप छान अनुभव येतो. तुमचा उद्योग व्यवसाय, नोकरी, धंदा सर्व छान चालायला मदत होते. आता पहिला उपाय आहे तो उद्योग व्यवसायासाठी, दुसराही उपाय उद्योग व्यवसायासाठी आहे. पण जे नोकरदार वर्ग आहेत किंवा ज्या घरातील जरी महिला असतील त्यासुद्धा हा उपाय करू शकतात. खूप छान अनुभूती येते. यामुळे तुमच्या मुलांना, तुमच्या मिस्टरांना, तुमच्या सासू सासऱ्यांना, आई वडिलांना, भाऊ बहिणींना, तुमच्या मित्रपरिवाराला सर्वांना आशीर्वाद भेटतात. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.